हाय सर्वांना, आज आपण बनवत आहोत एक वाटी मैद्यापासून जबरदस्त नाश्ता. तर नेहमीच आपण समोसा कचोरी खात असतो, तर आज वेगळा असा आपण बटाट्याचे इथे रोल बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे हे रोल होतात. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. पाव चमचा ओवा यामध्ये चोळून टाकूयात. चवीनुसार मीठ टाकायचे आणि एक छोटा चमचा तेल टाकून घ्यायचे याच्यामध्ये. आता हे सर्व एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर अजिबात घाई करायची नाही, व्यवस्थित पिठाला तेल लागलं गेलं पाहिजे. तर हाताने छान सगळं मिक्स करत हे आपण तेल पिठाला लावून घेऊयात. तर छान हे पीठ व्यवस्थित याला तेल लागलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूयात आणि याचा एक गोळा मळून घेऊयात पिठाचा. तर पाणी एकदम टाकायचं नाही, पीठ आपल्याला पातळ नको आहे. तर लागेल तसं थोडंसं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेतले. तर हे पहा, अशा पद्धतीचं पीठ आपल्याला पाहिजे, जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे. आता यावरती थोडं तेल लावूयात आणि हे पीठ आपण मुरवत ठेवूयात. तर याच्यावरती झाकण ठेवूयात आणि हे पीठ मुरण्यासाठी साईडला ठेवून देऊ. आता आपण याच्यामधलं स्टफिंग बटाट्याचं बनवून घेऊयात. तर इथे मी चार बटाटे घेतलेले आहे शिजवून. आता हे बटाटे आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही पावभाजीच्या मॅशरने एकदम बारीक केले तरीही चालतील. तर सर्व बटाटे मी ते किसून घेतलेत. आता आपण यामध्ये टाकूयात बारीक चिरून घेतलेली मिरची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे. आता टाकूयात चिमूटभर याच्यामध्ये काळी मिरी पावडर टाकून घेतली आहे. पाव चमचा छोटासा ओरेगॅनो टाकलाय आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतली आहे. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कोणतेही टाकू शकतात. जेवढा हा मसाला चटपटीत बटाट्याचा बनवणार तेवढेच आपले रोल छान टेस्टी होणार. चवीनुसार मीठ टाकायचे, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. पाव चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपण टाकूयात दोन चिमूटभर इथे मी आमचूर पावडर टाकून घेतली आहे. तुम्ही चाट मसाला टाकला तरीही चालेल. आता मसाले हेच असायला पाहिजे असं काही नाही, तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये मसाले कमी जास्त टाकू शकतात आणि कोणतेही मसाले वापरू शकतात. तर हे सर्व आपण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यातले मसाले सर्व बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवेत. तर आपलं इथे सारण तयार झालेलं आहे. ते कोरडे पीठ घेतलेले मी लावण्यासाठी. आता आपण मळून ठेवलेलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. याला थोडंसं आणखीन आपण मऊ करून घेऊयात.
तर याचा एक गोळा बनवून घेऊयात आणि कोरडं पीठ टाकून याला चपटं करून घेऊ आणि आपण चपाती लाटतो सेम तशाच पद्धतीने आपण हे लाटून घेऊयात. तर कोरडं पीठ लावून घेतले. आता आपण हे लाटून घेऊयात. अगदी चपातीप्रमाणे फिरवून फिरवून अलटीपलटी करून हे लाटून घ्यायचे. तर मी असं एकदम मोठी अशी याची चपाती लाटून घेतली आहे. आता याच्यावरती आपण सारण ठेवणार आहोत. तर जे आपण बटाट्याचं सारण बनवले त्याचा एक करून घेऊयात. तर लिंबापेक्षा थोडंसं जास्त इथे सारण घ्यायचे आणि हाताने असं याला थोडंसं मऊ करून घ्यायचं आणि ह्याचा रोल बनवून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने. तर इथे मी सिलेंडर शेपमध्ये हे रोल बनवून घेते. तर हलक्या हाताने याला आपण सिलेंडरचा शेप देऊन घेतला. हे पहा पटकन बनतात. तर आपण आता या साईजमध्ये आपण याची कटिंग करून घेऊयात. तर हे रोल ठेवून घ्यायचा मैद्याच्या चपातीवरती आणि या साईजमध्ये याला कापून घेऊयात. तर एकाच मापाचे रोल आपले बनायला हवेत, दिसायलाही छान दिसतं. तर या साईजचे सर्व इथे मी रोल बनवणार आहे, त्यासाठी हेच रोल ठेवून मी असं कापून घेतले. तर तर हा बटाट्याचा रोल ठेवून याच्यावरती असं टाईट एकदम घट्ट असा याचा रोल बनवून घ्यायचा आहे आणि शेवटी एकदम आणि ते एक चमचा मी मैदा घेतला, दोन चमचे पाणी टाकून त्याची स्लरी बनवली. एकदम शेवटी टोकाला स्लरी लावायची, म्हणजे हे तळताना रोल खुलणार नाहीत, व्यवस्थित तळले जाते. तर अशा पद्धतीने हा रोल आपला परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर मी आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. असा बटाट्याचा रोल याच्यावरती ठेवून घ्यायचा आणि घट्टसर याचा रोल करून घ्यायचा आणि स्लरी लावायची आणि याचं तोंड बंद करून घ्यायचं. तर बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व रोल मी असेच बनवून घेणार आहे. दिसायलाही सुरेख दिसतात आणि खायला तर अतिशय टेस्टी लागतात. तर सर्व रोल मी इथे बनवून घेतलेत. हे पहा, तेल मीडियम गॅसवरती गरम करून घ्यायचे आणि हे रोल तेलामध्ये सोडून घ्यायचे. तेल जास्त कडकडीत गरम नको आहे, मीडियम गॅसवरतीच हे रोल तळून घ्यायचे म्हणजे क्रिस्पी होतात आणि आतमधूनही कच्चे राहत नाहीत. तर इथे मी दोन रोल टाकून घेतलेत. एक दोन मिनिटानंतर हे आलटीपलटी करून छान सोनेरी रंग येईपर्यंत, चांगले हे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला दिसत असेल ह्याचा थोडा थोडा कलर चेंज होत चालला आहे. तर व्यवस्थित आपण आता हे रोल तळून घेऊयात. तुम्ही जर असे रोल कधी बनवले नसेल तर नक्कीच करून पहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले आहेत. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना चटपटीत खायला खूप आवडतं. तर हे सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात. तर छान हे आपण एकदम सोनेरी रंग येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत चांगले तळून घेतलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व मी असेच तळून घेते.
तर कलरही छान आला आहे आणि एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. तर बाकीचे सुद्धा आपण याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तर दिसतायत ना एकदम भन्नाट आपले रोल, तुम्ही याचा आवाज ऐका. तर मस्त कुरकुरीत आणि खूप खुसखुशीत असे हे रोल झालेले आहेत. नक्कीच ट्राय करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्ही अशाच भन्नाट रेसिपी पाहू शकतात आणि घरच्या साहित्यामध्ये बनवू शकतात. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye.